बाई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
क्या कर रहे यार, गिर गए, क्या कर रहे यार तू?
गिर गया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी जय. बाय गौरव, हा बाय, बजा बजा बजा, लागला लागला. तुम्ही पाहत असाल तर हा आहे पर्या आणि आमच्याकडे लोकल लँग्वेजमध्ये पर्या बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. अरे विलाच्या जाशील ना भाव तिकडे, पप्पाला काय सांगायचं?
मजा घे, मजा घे.
माझ्या घे. नमस्कार मित्रांनो, मी अमित गेले पुन्हा तुमचे एकदा स्वागत करतो gavakadchyaathvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बघता बघता दिवस कधी सरकले ते समजलं सुद्धा नाही आणि आज लाडके गणराय बाप्पा आपल्या गावी निघालेत. आज मित्रांनो गणपती विसर्जन आहे आणि लाडके गणराय बाप्पा जेव्हापासून घरी आले तर तेव्हापासूनच एकूणच माहोल खूप छान होता आणि नाईटला वगैरे आम्ही जाकडी वगैरे बघायला जायचो, त्यानंतर कलगीतुरा, फुगड्या वगैरे, एकूणच रात्रीचं सुद्धा आपण खूप जागरण केलं आहे आणि हे सुखाचे दिवस आपले आता संपले आणि इथून पुन्हा आपली रेग्युलर लाईफ पुन्हा चालू होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विसर्जन सोहळा पाहणार आहोत आणि लाडक्या गणराय बाप्पांना निरोप देणार आहोत. पुढच्या वर्षी लवकर या हेच मागणी त्यांच्याकडे मागणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
गणपती आहे ना, जा पुढे.
काही नाही, अगं ग ग ग ग ग.
12 वाजता खाली. आम्ही चल, आम्ही चल.
आमा आरामात आरामात.
ओके, तू फक्त बोलू नको.
हो हो.
लक्ष विचलित होईल.
अच्छा.
ओके.
ओके, बाबा पण आलेत. पाकाडीवर थांबवा.
बाई हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती, हे बाप्पा बाप्पा, हे गणपती बाप्पा, हे मंगल मूर्ती, मोरया
मोरया मोरया मोरया मोरया मोरया या रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. हा चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, देवा क्षमा असावी.
हे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती, हे बाप्पा बाप्पा, हे गणपती बाप्पा मोरया
मोरया मोरया मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. हे बाप्पा बाप्पा, हे गणपती बाप्पा. साई टोपी बघ. अरे आरामात आरामात सही आरामात, काही घाई गडबड नाही. आमचा मित्रांनो घरचा गणपती पप्पांनी घेतलाय, पाठीमागे ते. संतोष दा आरामात, काही गडबड नको, आरामात. तर या ठिकाणी आता आपण गणपती बसवणार आहोत आणि नंतर या ठिकाणी आपण थोडेफार एन्जॉयमेंट करू आणि त्यानंतर मग पुन्हा रिटर्न गणपती आपण घेऊन खाली जाणार आहोत. तिकडे त्या हेडला, तिकडे इकडे पर्याय. अरे दोस्त क्या कर रहे यार, गिर गए, क्या कर रहे यार तू?
गिर गया रे, गिर गया. वो पाकाड़ी पे रखने का.
हाँ वो पाकड़े पे नहीं, उधर वो मैदान है.
अरे हाँ, ही आपण इथे.
अरे असं कसं होत आहे दोस्ता? आपला दोस्त आहे, या दोस्ताने गणपतीमध्ये खूप धमाल मस्ती केली. खरं तर एक उंदीर आहे, उंदीर मामा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी जय. पाठीमागे तुम्ही पाहत असाल खाल्ल्यावाडीमधील गणपती या ठिकाणी बसवलेत आणि मधल्या वाडीतील गणपती आता येत आहेत. तर ते तुम्ही पाहाच. खाल्यावाडीतील सर्व पोरं इकडे आहेत. रंगवलंय, जास्त वांडर वाटतंय.
लड़की के साथ जा रहा है.
मोरया.
गणपती इकडे जाऊ दे, पब्लिक इकडे जावा,
अरे बाकी ते गवळ कुठं आहे? आत्ताच एक आले 5 एक मिनिटं पूर्वी. अगं शिमवले पण आले. अगं बाय यजमानी बाई बघ.
अजून व्हायचे.
अरे हो झालीच एकदा, अजून एकदा होशील, दोनदा होशील.
माझे कुठे आहे? माझे कुठे आहे?
खाल्ल्या वाडीमधील आणि मधल्या वाडीमधील संपूर्ण ही मंडळी आहे आणि आम्ही एकत्रित गणपती विसर्जन करतो. आणि पाऊस ज्या दिवसापासून गणपती आले त्या दिवसापासून कंटिन्युअस पाऊस लागतोय. आत्ता पण पाऊस आलाय. गौरव भाय, गौरव हा भाय, बजा बजा बजा, लागला लागला.
इकडून काढ, इकडून काढ, चल इकडून काढ, चल मागे नाही बघत गेला.
रामाची काय ते तारांबळ झाले बघ ना फोटो काढण्यासाठी.
जास्त फोटो नको काढू, खाली काढता येतील.
काट बिट असतील पोरीनो. पुढं गणपती आहे बघा पोरानो.
थांब रे.
गणपतीचा जय जयकार. वाहलत ना जायचं म्हणजे मी वाहवलं बिवलं एवढ्या पाण्यात ना कधी
पाहिलं त्या पाण्यात पण वावले असते.
नाही. आपली वाट अवघड आहे रे. तुम्ही पाहत असाल तर हा आहे पर्या आणि आमच्याकडे लोकल लँग्वेजमध्ये पर्या बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. आम्ही इकडे गणपती वाहवतो बघा इकडे. आणि या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर सर्व गणपती एकत्र बसवले जातात आणि मग या ठिकाणी आरती वगैरे होते शेवटची आणि लाडक्या गणपती बाप्पांना निरोप दिला जातो.
लागला बघ. खाली गेला यार, लय खाली गेला. अजून एक आहे, अजून एक आहे.
हा खाली गेला.
आग्रव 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 आग्रव.
बरोबर.
साहिल बघ. हा साहिलचा परफेक्ट परफेक्ट परफेक्ट.
ये लय छोटी बात आहे रे.
<laughs> लगेच लगेच फेक, लगेच जागेवर.
हे पण नाही. ए गौऱ्या गौऱ्या
संपलंय. या ठिकाणी पाणी अडवण्याचा हा थरार चालू आहे.
अरे वा वा वा.
अरे विलाच्या जाशील ना भाव तिकडे पप्पाला काय सांगायचं?
मजा घे, मजा घे.
माझ्या घे.
अति पावसामुळे, जास्त पाऊस असल्यामुळे
पाणी अडवायचं काम चालू आहे.
पर्याला पाणी जास्त आहे, त्यामुळे पाणी अडवणे इकडे काम चालू आहे, वर्किंग प्रोग्रेस. सर्व दाराचे कार्यकर्ते आमचे, हा <laughs> पप्पा आमच्या इकडे बघा, ते महत्वाचं काम करतायत, टाळं देत आहेत.
पप्पा पप्पा
गडी बघा काय तो
काय पेटी पाहिजे?
पूजारी मोठा आहे रे.
5 वेळा 5 वेळा 3 झाल्या.
अरे काय देव उठवता वाईट.
देव उठवला.
देवी काळा ब्राह्मणी माळा विषय कंठी काळा त्रिनात्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथून या जनी मळवाहे दुर्दुळा. शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावती ओ वाळू
जय देव जय देव.
कर्पूर गौरा भौराणे शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा देव श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उठावे गळा. जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावती ओ वाळू हरपूर गौरा जय देव उठावे गळा. जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावती ओ वाळू हरपूर गौरा जय देव जय सागर मस्तक केले त्या माझी अवचित हर हर सापडले विद्वा अनुपान प्राश.
गणेश.
कारुण्य सिंधू भवदुःखारी शंभो मोरया मोरया विवारताने तुझीच सेवा करुकाय जाणे अंगाय माझे मोरेश्वरा कोटी ज्या ज्या ठिकाणी मनजाय माझे त्या त्या ठिकाणी निरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी
कोट्यान कोटी तेथे
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र
तरिता महापुण्यराशी माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
सगळ्यांना काय धंद्या पाण्यात यश दे, सगळ्यांना सुखात ठेव. गणपती बाप्पा
मोरया मोरया लवकर या.
मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की
जय. गावकरा नारळ फोडला, गावकरा नारळ फोडला, दणक्यात फोडला नारळ.
हे ताळा मोड ना साक्षी, ताळा मोड. पुढं पुढं. त्याचा फोटो काढतो तो.
ते पद्धतशीर येतात हा बाई. हा? निघतात काय फोटो? ए, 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 बटर.
पोरा मागं कोणी ऐकत बघ केवढा काय ए स्वरूप, त्याला त्याला याला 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 हा बाबा बोलवतात बघा. हाय बाबा. ए, ए, माझ्या उडी कशी मारणार बघितली? हे इथे तिथे काटा आहे ना तिकडे. बाबा, आता काटा.